कामाच्या बाबतीत मग का बायका हाताखाली पाहिजे तर?
मी माझ्या डोळ्याने बघितलं बघ, गुसंडा आणला आणि लगेच टरबूज दिलं खायला.
मी काय म्हणते,
यांनी एका जागा बसायचं, कांदे टमाटे वांगे सगळे त्यांच्या हातात द्यायचं आणि मग ती चिरणार रो बाबा.
सगळं हाताखाली आयतं आणून द्यायचं.
ए हे दे रे.
आयला आम्ही तिकडे निवांत बसून राहिला, तो कोणी शिकवलंय?
नाही नाही, मग काय चिरायचा उपकार आहे काय? तुम्ही चिरता का माहितीये का, तुम्हाला भुका लागलेल्या असतात, तेवढंच लवकर होईल म्हणून चिरता, बाकी काही नाही.
अच्छा.
मतलब असतो जगात प्रत्येक माणूस मतलबी, त्यात माझा नवरा तर पक्का मतलबी.
हा ना, तुमचा काय मतलब आहे आमच्यापासून? म्हणा आता काहीच नाही ना.
काय आता
तो नाही मतलब काय?
ते काढणार, ते कापत नाही, ते काढणार, ते कच शिजणार.
सांगणार नाही आम्ही.
अ
बघा बरं, ह्याच्यात माझा नवरा बिचारे अर्धा तास लेट दी, पण काय करायची ती कर आणि मग मला काय टाकला लावते तिकडं.
ऐ हे बघितलं का? मतलब सकाळ हात ना आता पर काय होतं हे बघितलं का? आता थोड्या वेळाने म्हणजे चप्पल तुटली, चप्पल नाही घालायला.
मी बॅलन्स तर टाका म्हणले का तुम्हाला? मला मी ठरवलंय घरी जाऊ तर बॅलन्स टाकायचा नाही. घरी गेले की टाकायचं पण हा.
मग टाकायचं.
हे काय होतं?
हे आमचं गणित उलट आहे,
काय काय
बॅलन्स टाकायचं फक्त आवाज येतो नाही, मोबाईलला रिचार्ज कर आलाच पाहिजे.
काय आलाच पाहिजे ना. ते शेंडे काढून टाकायचे ना.
आमचं उलट आहे, माझ्याकडचे पैसे मी त्यांच्याकडे देऊन टाकते सगळे. हे प्रॉब्लेम आहे.
मी बी तेच म्हणते, मी बी तेच म्हणते, माझ्याकडे येणारे सगळे तुझ्यापाशी ठेव, मला लागन तसे मागन मी, पण
जबाबदाऱ्या नको ना.
बाई घरातली कारभारीण पाहिजे,
छकुले तुझे पैसे देत जा माझ्याकडे.
कशाची कारभारी ढेकळाची बोलायचं लागत आहे.
माझे वय.
छकुलीचे पैसे माझ्याकडे देणार आहेत ती.
कारण बाई जर घरातली कारभारीण असेल ना, तिला पैसे चोरायचे चान्सेस मिळत नाही. <laughs>
कधी चोरले रे? नव्हते तेव्हा बी कधी चोरले तुझे पैसे?
सांगतोय रे तुला,
नाही, बळच बळच नाही चोरले, होय, चोरले चोरले.
चुकीचं सांगू नको ना. हा मग आणि घेतलेले पण मी समोरून सांगते मी घेतले म्हणून,
चुकीचं नाही सांगत मी.
बरं का, तुमचं एक सिक्रेट सांगितलेलं आहे, मी थोड्या वेळाने सांगेन. 500 600 होता.
ते माहिती त्याला, त्याच्यापासून काय राहिलं.
500 व्याज व्याज घेते ना माझ्याकडून काढून.
हा मग काय सोडायचं नवरा आहे माझाच नवरा आहे का गावातल्यांचा आहे?
कळलं वय? 500 600 कळलं.
काय नवरा नवरा उड्या आणते, काय कळत नाही मला.
मग तू का बायको बायको उड्या आणतो? चार चौघात सांगतो मी बायकोच्या जीवावर खातो.
खातोय पण काय त्याला सांगायचं, खोटं काय बोलायचं.
मग
त्याच्या रेडी.
लय दिवस झालंय घरगुती नाही का गोड खाल्लं नाही. मग आता घरगुती गोड जुनी पद्धत मलिदा भाकरीचा बाजरीच्या.
हा.
बऱ्याच जणांनी तुम्ही खाल्ला बी असन, काय जणांनी खाल्ला बी नसन. तर आता आम्ही गरम गरम भाकर शिजती इथं. ती भाकर आहे ना, गुळ गुळ बी आहे, तूप बी आहे.
मला गुळाचा सापडायला नाही अजून. ते काजलकडे का?
एकदम असा सेक्सी असा मलिदा करू आज, एकदम सेक्सी नातखोळा,
ह्याने चिरू का गुळ?
तुम्ही आणि कर ना, फोड ना, तुम्ही फुटन ना.
पाण्यात घेऊ का थोड्या वेळाने?
चांगला करा
लय भारी. असे बोट चाटीत राहता.
कोबी.
होतो काय पाणी ह्याच्यात? बरं, काय मग पातळ.
याच्यावर चिरा ना,
नको त्याच्यावर कोथिंबीर.
त्याला काय होतं याच्यावर चिरा म्हणजे त्याच्यात चिरता येईल, ती खाली जोर लागन.
तुमच्या पुरताच करा.
काय हॅलो, नमस्कार, बोला.
तूप टाकलं का सर? तूप
टाकायचे ना, मळायचे अजून त्याला मल इदा करायची.
मला द्या ना गुळ थोडासा. उलटा आहे ना.
हा <laughs> बोलायला करेक्ट अर्धा गुळ आहे ना, अर्धा अर्धा तेवढा लागेल आपल्याला.
काजल, एक तुकडा मला भेटेव हा मोठा.
लय गुळ बी नका करू, मग खाऊच वाटत नाही. आम्ही केला होता घरी एकदा.
दोन भाकरी आहे, तूप आहे, बरोबर एवढा लागेल आपल्याला अर्धा.
लय गुळ झाल्यावर
तरी कळी कमी गोड होईल.
ह्यानी मिक्सर मध्ये फिरून गुळ करून आणला, तूप टाकून बदाड आणि गुळ टाकला मरणाचा तोंड फिरायला लागला ते मलिदा.
फिरवतो काय. हा मी म्हणते तेव्हा
लय बी काय कामाचं नाही.
आम्ही म्हणजे फुटाणे आणि गुळाने जास्त रक्त वाढतं आहे ना, शेंगदाणे बी फुटाणे पण करतात ना गुळ
गावरान तूप
तेलाचं नसून घेतलं तरी पण आपल्याला जमलं.
तर बस की
बाकीचं नंतर टाकू आता, नाही का बाकी.
इकडे बी तेल ओतते.
आम्ही मिरच्या तळतोय मस्त पैकी.
इथं पण मिरची राहील बरं का काही, ठीक आहे.
कशात ठेवली होती?
ती मावत नव्हती ना त्याच्यात.
बाई वाजता एवढं तेल
आज खायचं आयटमच लय असं वाटणार आहे आज घरी.
आपण याचे लाडे बांधून नेऊ, सरणार आपल्याला संपणार नाही.
काय करायला वाटते मॅडम तेल टाकावं नाही
घ्या बरं गुळ टाका थोडा,
लय तुमचं तेल टाकावं वाटतं लय आता.
तेल टाकू द्या.
वरून आता पण टाकून द्यायचा <laughs> वरून टाका ना जरा,
फिरवा आता.
बाहेर जाईन सर तो बस झाला, तेवढंच खाता मरणाचं गोड खात्यात.
एवढं काहीच होणार नाही.
काजल, मला एक तुकडा दे,
चहा करायला लावला त्या दिवशी बाबांनी मरणाचं गोड चहा करून दिला.
एक तुकडा.
आम्ही कॉफीसाठी दूध तापवलं होतं.
गाय झाला आमचा मलिदा.
अजून गुळ घ्या बरं का मला.
झाकण टाकायचं त्याच्यावर पुन्हा
नाही, पाणी सुटतं, झाकण नाही टाकत, कडक होत नाही मग. मिरच्या लाल तळायच्या असल्या ना झाकण नाही टाकायचं, पाणी सुटतं मग.
वाव गँग.
कडक झाले पाहिजे, कडक.
हा, त्याच्यामुळे म्हणलं ना झाकण नाही टाकायचं, कडक पाहिजे.
मीठ टाकायचं का त्यात?
लगेच नाही, तळून झालं ना मग मीठ टाकायचं.
हा हा, एंडला एंडला
मिठाने बी पाणी सुटतं एंडला. घरी खाल्ल्यासारखं वाटणार आहे आज, लय आयटम आहे खायला.
वांग्याचं भरीत, मलिदा, कोबी, मिरच्या, फुटाणे.
इडली. मला वाटत नाही आपलं पुरत असतं संध्याकाळपर्यंत जेवण, नाही तर दुपारचं तरी बागत असतं याच्यावरती आता खाऊन. एखाद्याला याच्यासारख्याला जर
दाबा मिरच्या अशा जरा जरा दाबा मिरच्या तळतात चांगल्या.
आतमध्ये काही काही मोठ्या आहे.
इंडियन पाणीपुरी, इंडियन नाही, नगरी पाणीपुरी.
सगळं त्यात लसूण पिसून सगळं टाकून ना.
पाणीपुरी नाही ती भाकरी पुरी झाली.
<laughs> आता पाणीपुरीच म्हणावं लागेल. <laughs> रॉक अँड रोल ना.
खेंगाट खाल्ल्यासारखं सगळं मिक्स केलंय. कशी तर सगळा चकनाच आहे,
इकडच्या भागात मिरची जास्त चालते बरं का आपल्या गावात.
म्हणजे फुटाणे.
आता इथं पण लय असते.
चालती पण आपल्या इकडं नाही, गावाकडे नाही चालत, सिटीत चालते.
खाऊन पिऊन आळस. हे फायनल माझ्यासाठी जेवण बनलंय. हे सगळं क्रेडिट गोष्ट याला तीन लेडीज आणि एक अमृतसर
नका टाकू, थांबा, तेल तर गरम होते.
अहो, त्यांना चिरायच्यात की वांगी.
कशात तरी काढा ते. तेल शिजलं नाही तर लय बेकार वास मारेल. हा, शेंगदाण्याचं तेल लय वास मारेल. त्याच्यात टाका ना, आहे की यांची ते बरं झालं टाकलं.
साठी जेवण झालेलं आहे.